काय नाव आहे बाबा तुमचं?
माझं कारभारी विठोबा तुपे.
तुपे, बरं, ठीक आहे. इथं श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र, डॉक्टर अशोक वाघलावाळे यांच्याकडे तुम्ही आलात. तुमचं या कायरोप्रॅक्टिस टेबलवर ट्रीटमेंट पण झालं, पण हे ट्रीटमेंट 2 दिवस झालेलं आहे, आता आणखीन 3 दिवस बाकी आहे. तसं तर 10 दिवस ट्रीटमेंट करायचं आहे. पण या 5 दिवसामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय ते मला सांगा थोडक्यात. काय जाणवतंय, काय होतंय?
नाही नाही, आता ह्या 3 दिवस होते ना आज.
हां हां हां
या 3 दिवसामध्ये मला बरंच म्हणजे अशी कळ लागायची ना, तर चालताच येत नव्हतं, तर आता
हां हां चालता येतं, चालता येतं. तर इथं आल्यावर, श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्रामध्ये आल्यावर जेमतेम फरक पडतो.
पडला मला, फरक.
पहिले काय काय व्हायचं तुम्हाला?
पहिलं असं उभं राहता येत नव्हतं, अशी कळ लागायची.
कळ लागायची, उभं राहता येत नव्हतं. किती दिवसापासून त्रास होता?
हा, मागचं 8 दिवस झाले होते.
बरं बरं ठीक आहे. आता बऱ्यापैकी बरं वाटतंय?
हा, आता बरं वाटतं.
तर तुम्हाला वाटतं की श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्रामध्ये लोकांनी ऑपरेशन टाळावं किंवा गोळ्या न खाता इथं यावं?
हा, मला वाटतं ना, म्हणजे ऑपरेशन नको आहे मग.
नको आहे. चला ठीक आहे, काय हरकत नाही. तुमचं वय आता किती तुमचं वय?
माझं 76 चालू आहे आता.
चला बरं, ठीक आहे. तुमचा अनुभव चांगला आहे ना इथला श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्राचा?
चांगला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.